Nagpur आंतरराष्ट्रीय विमानतळावर बॉम्ब असल्याचा इशारा मिळाल्याने आज सकाळी मोठी खळबळ उडाली. विमानतळ प्रशासनाला एक ईमेलद्वारे धमकी देण्यात आली की परिसरात स्फोटक ठेवण्यात आले आहे. ईमेल मिळताच विमानतळ प्रशासनाने तत्काळ सुरक्षा यंत्रणांना माहिती दिली. यानंतर बॉम्ब शोध पथक, डॉग स्क्वॉड आणि विमानतळ पोलिसांनी संपूर्ण परिसरात कसून तपासणी सुरू केली. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रवाशांना तातडीने सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. सुमारे काही तास सनक शोध मोहीम राबविण्यात आली, मात्र कोणतेही स्फोटक किंवा संशयास्पद वस्तू सापडल्या नाही. त्यामुळे ही धमकी बनावट असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. काही तास सनक शोध मोहीम राबविण्यात आली, मात्र कोणतेही स्फोटक किंवा संशयास्पद वस्तू सापडल्या नाही. त्यामुळे ही धमकी बनावटी असल्याचं प्राथमिक तपासात स्पष्ट झालं आहे. या प्रकारामुळे काही काळासाठी अफरातफरीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र आता परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून ईमेल कुठून आणि कोणी पाठवला याचा तपास सायबर सेलकडून सुरू आहे. दरम्यान Nagpur विमानतळावर सुरक्षा अधिक कडक करण्यात आली असून सर्व उड्डाण सुरक्षित सुरू आहेत.